घरात खूप दुःख आहे, रोज करा या सात गोष्टी, गेलेले सुखसुद्धा परत मिळेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या घरातील दुःख संपेल आणि तुमच्या घरी सुख परत येईल. मित्रांनो, असे बरेच लोक आहेत ज्यांना आनंद आणि शांती मिळत नाही. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतित असतात. सर्व काही असूनही ते नेहमी चिंतेत असतात. असे घडते कारण अनेक वेळा त्यांच्या काही चुकांमुळे त्यांची घरची परिस्थिती खराब होते आणि त्यांच्या घरात दुःख आणि गरिबीचे वास्तव्य सुरू होते. म्हणूनच आज आपण असे दहा सोपे उपाय जाणून घेणार आहोत जे केल्याने आपल्या घरातून वाईट आणि नकारात्मकता दूर करतील आणि घरात सुख समृद्धी परत येईल. त्यापूर्वी तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर पाहूया त्या कोणत्या गोष्टी आहेत. एक, गुरुवार. मित्रांनो, शास्त्रात गुरुवारला खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला. गुरुवारी घरामध्ये पिवळे कपडे घालून भगवान विष्णू यांची पूजा करा. या उलट बुधवारी पिवळ्या रंगाची फळे खाऊ नयेत आणि पिवळे कपडे देखील घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवा. असे रोज केल्यास तुमचे सर्व ऋण लवकर दूर होतील, तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. जर तुम्ही बादलीत घाण पाणी सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीच उघडणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. दोन, सकाळी सहा वाजता मंदिरात पूजा करावी. हे फक्त सहा ते आठच्या दरम्यान करावे लागेल. हे लक्षात ठेवा की तुम्ही कधीही जमिनीवर बसून पूजा करू नये. पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रथम जमिनीवर चटई किंवा कापड पसरावे लागेल आणि नंतर त्यावर आसन घेऊन पूजा करावी लागेल. तीन, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी नेहमी टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे कमी होण्याचे लक्षण आहे. याने धनहानी होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात त्याचप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात.
आणि घरात आर्थिक चणचण भासते. ज्या घरांमध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही सुखशांती येत नाही. वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये दुष्टशक्ती, नकारात्मकता वास करू लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करावे. चार. आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक सॉल्ट म्हणजे काळे मीठ मिसळा आणि घर पुसून टाका. आठवड्यातून एकदा पाण्यात रॉक सॉल्ट किंवा समुद्री मीठ मिसळल्यास सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंद परत येतो. जर तुम्ही मॉप केले तर ते तुमच्या घरातील जंतूच नष्ट करत नाही तर तुमच्या घरातून नकारात्मकता देखील दूर ठेवते. पाच. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असले पाहिजे असे सांगितले आहे आणि तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन सूचित करते. सहा. साखर कँडी असलेली खीर नक्की बनवा. मित्रांनो, तुम्ही महिन्यातून किमान एकदा तरी साखरेची कँडी असलेली खीर बनवावी आणि मग कुटुंबातील सर्व सदस्यांना खीर खायला द्या. खीर बनवल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तीने ती खीर आधी खावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा घरात राहते. हे ध्यानात ठेवावे की सूर्यास्तानंतर जो कोणी तुम्हाला दूध, दही किंवा कांदा मागेल त्यांना ते देऊ नका. घराच्या छतावर कपडे किंवा धान्य कधीही धुवू नये. सात. झाडू कधीही घरात उभा ठेवू नये. झाडू मारल्यावर त्याकडे न बघता तसाच कुठेही कसाही टाकून देतात. अशी घाई अनेकांना असते. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आज झाडू फेकून दिल्यास लक्ष्मीचा अपमान होईल आणि लक्ष्मी रागावून निघून जाईल. झाडूचे काम संपल्यानंतर ते तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्याची कुणाला कुणाचीही सहज नजर पडणार नाही. आठ. घरातील त्रास थांबवण्यासाठी हे सोपे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. यासाठी तुम्ही चिमूटभर केशर पाण्यात मिसळून प्यावे. स्नान दुधात मिसळून पूजा करावी व नंतर केशर दुधात मिसळून प्यावे. तुमच्या घरात सदैव शांतता राहील आणि कोणताही त्रास होणार नाही. नऊ. रात्री खरकटी भांडी विसरूनही स्वयंपाकात स्वयंपाकघरात तशीच सोडू नये. रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी ती भांडी धुण्यासाठी तसेच ठेवून देतात. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे तुम्ही रात्रीच ती साफ करून ठेवा.
तसेच के जेव्हाही संपूर्ण कुटुंब कुठेतरी बाहेर जात असाल तेव्हा सर्वांनी सोबत एकाच वेळी जाऊ नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून मागे पुढे जाऊ. तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमचा आदर टिकून राहतो. दहा. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येकाने आपापल्या दुकानात किंवा घरातील पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घराची आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि घर किंवा दुकानाची संपत्ती वाढेल. अकरा. घराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. तुमच्या घराकडे सुख येते आणि पैसा आकर्षित होतो. घरासाठी पूर्व आणि उत्तर भाग खूप शुभ मानला जातो, कारण या दिशा लक्ष्मीच्या आहेत, जिथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आणि आपण नेहमी आपले घर स्वच्छ ठेवले पाहिजे. बारा. साधारणपणे काही लोक चप्पल घालून बेडरूममध्ये जातात, पण वास्तुशास्त्रानुसार ही खूप चुकीची सवय आहे. शूज आणि चप्पल नेहमी घराबाहेर काढा. शक्य असल्यास मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी एक रॅक घ्या. तुम्ही ते कुठेही कट काढले तर लक्ष्मी तुमच्यावर कोपते. तेरा. घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही पितळी भांड्यात कापूर घेऊन ते शुद्ध गाईच्या दुधात मिसळा. तुपाची जाळी घ्या आणि नंतर ती जाळून घरभर फिरवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरातील संकटे दूर होतील. घरात सुख शांती नांदेल. तुमचे ग्रहांचे त्रास देखील संपतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.